श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण सर्व जाणताच गणेश आगमनाला आपण सर्वजण सज्ज झालेलो आहोत आणि बाप्पा आपल्याकडे घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळात येण्याच्या तयारीत आहेत. ह्याच निमित्तानं श्री गणेशोत्सव चळवळीस विधायक स्वरूप देण्यात ज्यांचं मोलाचं योगदान आहे आणि एक सार्वजनिक आणि सामाजिक दृष्टिकोन मनामध्ये ठेवून सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष आणि ज्यांनी या महामंडळाची स्थापना देखील केली असे संस्थापक सचिन नारळे आपल्यासोबत आहेत. सचिन नारळे यांचा गेला पस्तीस वर्षापासून स्वतःचा व्यवसाय आहे. तसंच त्यांना विद्यार्थी दशकापासूनच विविध सामाजिक कार्यामध्ये त्यांनी अनेक चळवळीत नेतृत्व केलेलं आहे, अनेक आंदोलनामध्ये भागसुद्धा घेतला आहे. आज आपण सार्वजनिक गणेशोत्सव हा विषय मनामध्ये ठेवून जळगाव शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव, त्याचं स्वरूप आणि ह्या चळवळीला एक विधायक, एक सुरक्षित किंवा आनंदाचं वातावरण कसं निर्माण होईल या दृष्टीने ते सातत्यानं गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. चला तर आपण संवाद साधून जाणून घेऊया या संपूर्ण गणेशोत्सवाचं स्वरूप काय असणार आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे जळगाव आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपण गेली अनेक वर्ष ह्या श्री गणेशोत्सव चळवळीस विधायक स्वरूप देत आहात. ह्या संस्थेची स्थापना किंवा असं काहीतरी मंडळ स्थापन करावं असं आपल्या मनामध्ये नेमकं केव्हा आलं?
नमस्कार. आपल्या माध्यमातनं सर्व श्री गणेश भक्तांना आणि श्रोत्यांना श्री गणेशोत्सवाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो. आपला ज्ञात आहे की आपले सर्व जे काही उत्सव आहेत ते निसर्गाशी जोडलेले आहेत. श्रावणाचे जसं आगमन होतं, हिरवाई सगळीकडे जशी प्राप्त होते, त्याचप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांना त्याच्या खूप आधीपासून वेध लागलेले असतात श्री गणेशाच्या आगमनाचे. अर्थात महाराष्ट्राचा मानबिंदू, महाराष्ट्राचा सांस्कृतिक मानबिंदू आणि महाराष्ट्राचं एका अर्थाने दैवत असलेल्या श्री गणेशोत्सवास थोड्याच दिवसात सुरुवात होते. आणि मी नेहमी म्हणत असतो की श्री गणेशोत्सव जो आहे हा गणेशोत्सव लोकोत्सव तर आहे, हा आनंदोत्सव झाला पाहिजे.
हं. हं, हं.
हा आनंदोत्सव जर व्हायचा असेल तर समाजातल्या प्रत्येक घटकाला ह्या उत्सवाशी जोडलं पाहिजे किंवा लोकांनी लोकांसाठी केलेला उत्सव जो लोकोत्सव आहे त्याची वाटचाल जी आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय असंतोषाचे जनक ज्यांना म्हटलं जातं, नरकेसरी लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी या उत्सवाची जवळपास एकशे सदोतीस वर्षापूर्वी सुरुवात केलेली आहे.
हं, हं.
त्यांनी तर त्यांचं काम केलं आणि तुम्ही बघत असाल की हळूहळू हा जो उत्सव आहे हा एका शहरापुरता किंवा एका टप्प्यापुरता, एका विभागापुरता न राहता ग्लोबल श्री गणेश अशी एक नवीन संकल्पना या माध्यमातून तयार झालेली आहे.
हं, हं.
परंतु हेही लक्षात घेतलं पाहिजे की टियर सी सिटीज ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, ज्याच्यात जळगाव येतं, अशा शहरामधला गणेशोत्सव हा लोकाभिमुख तर झालाच पाहिजे, संघटन झालं पाहिजे, कार्यकर्त्यांचं एकत्रीकरण झालं पाहिजे आणि संपूर्ण जो उत्सव आहे त्याला विधायक दिशा काही देता येईल का, अशा विचारांनी आपण सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाची स्थापना केलेली आहे.
हं, हं. दादा, ह्या सर्व गणेश मंडळांना विधायक स्वरूप देण्याची सुरुवात किंवा एक आराखडा तयार केला असेल सुरुवातीला, तो कसा तयार झाला आणि मग त्या दृष्टीने कशी काय वाटचाल झाली?
गणेशोत्सव हे जीवन विद्यापीठ आहे. जीवन विद्यापीठामध्ये जसे अनेक तुमच्या परीक्षा असतात किंवा जशा अनेक विषयात तुम्हाला प्रावीण्य मिळवता येतं, तसं श्री गणेशोत्सवामध्ये एखाद्या नॅशनल किंवा इंटरनॅशनल लेवलच्या एम बी ए कॉलेजमध्ये किंवा विद्यापीठामध्ये ज्या गोष्टी शिकता येतात, तद्वतच श्री गणेशोत्सवामध्ये कार्यकर्त्यांना विविधांगी प्रॅक्टिकल ज्याला म्हणता येईल, तांत्रिक बाबी असो किंवा अनन्य बाबी असो, उत्सव साजरा करत असताना अनेक गोष्टींचा अनुभव मिळत असतो. म्हणून मी त्याला जीवन विद्यापीठ म्हणत असतो की इथे श्री गणेशोत्सवाने आपल्याला अनेक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शास्त्रज्ञ, अनेक अनेक मोठी मोठी नावं दिलेली आहेत.
हं, हं.
चळवळींचं नेतृत्व गणेशोत्सव चळवळीतनं उभं राहिलेलं आहे. म्हणून मग आम्ही काय केलं की सगळ्यात पहिली गोष्ट केली की आम्ही एक आचारसंहिता तयार केली, जी आम्ही कार्यकर्त्यांच्या अवलोकनार्थ ज्यावेळेस आम्ही ठेवली.
बरं.
त्यामध्ये मूळ मुद्दे असे होते की श्रींची जी विसर्जन मिरवणूक, जो एक अत्युच्च क्षण असतो उत्सवातला, त्याच्यामध्ये गुलालाचा वापर करायचा नाही आहे.
हं.
ही अत्यंत ऐतिहासिक असा हा विषय होता आणि त्यामध्ये फुलांच्या पाकळ्यांचा उपयोग करावा, ते उधळावीत, अशा पद्धतीने आपण पहिला मुद्दा होता की गुलालांचा वापर नाही.
हं, हं.
मनुष्य शरीराकरता डी जे डॉल्बीचा जो दणदणाट आहे तो त्याच्या शरीराकरता एकूण अत्यंत वाईट आहे.
हं, हं. हं, हं.
आपण असा आग्रह धरला की या उत्सवामधनं डी जे हा बाद झाला पाहिजे आणि पारंपरिक वाद्यांनाच आपण या सगळ्या विषयामध्ये परवानगी देत असतो. आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं तर जवळपास सगळेच जण पारंपरिक वाद्यांनीच बाप्पांना निरोप देत असतात. ही एक त्याच्यातली मोठी उपलब्धी होती.
हं. हं.
तिसरा विषय असा होता की श्री गणेशोत्सवाच्या एकूण पूर्ण उत्सवामध्ये आरतीपुरतं नाही, नियोजनामध्ये असेल, नेतृत्वामध्ये असेल किंवा संचालनामध्ये असेल, महिलांचा मोठा सहभाग सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये असला पाहिजे आणि त्याची सुरुवात कार्यकर्त्याने स्वतःच्या घरून करावी असा आपण आग्रह धरला.
हं. बरं.
आणि चौथा विषय याच्यातला असा होता की आम्ही असा याच्यात प्रयत्न केला की हे हा जो उत्सव आहे हा उत्सव प्रत्येक वर्षी साजरा करत असताना एक संकल्प घ्यायचा किंवा एक थीम ज्याला म्हणतो, थीम बेस त्या वर्षाचा एक सुरू करायचा आणि ती थीम कार्यकर्त्यांना द्यायची आणि त्या माध्यमातून उत्सव साजरा करायचा.
हं, हं.
असा हा आचारसंहिता आपण सगळ्या मंडळांसाठी एका अर्थाने सगळ्या मंडळांनी ती ॲक्सेप्ट केली, आपण लागू केली आणि मंडळांनी त्यावर आपल्या एकूण सगळ्या प्रयत्नांमुळे कार्यकर्त्यांच्या अनेक वेळा त्यांना प्रबोधन करण्यात आलं, त्यांची मनस्थिती जी होती ती एका अर्थाने घडवण्यात आली आणि त्याला एक आज तुम्ही पाहतायत जळगावातला उत्सव जो आहे हे त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं आणि सातत्यपूर्ण केलेल्या प्रयत्नांचं यश म्हणावं लागेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. किती वर्ष झाली दादा हे सगळं सुरू व्हायला?
आपल्या या महामंडळाला आणि या सगळ्या प्रयत्नांना आणि एकूण जर तुम्ही बघितलं अठ्ठावीस वर्ष याला झालेली आहेत.
तेव्हा किती मंडळं आपल्या जळगाव शहरामध्ये होती आणि आज त्यांची संख्या कितीपर्यंत आहे?
आपण जेव्हा सुरुवात केलेली होती तेव्हा शंभरच्या आत मंडळं होती एकूण, छोटी मोठी सगळी मी म्हणतोय.
हं, हं, हं. हं.
आणि जशी व्याप वाढला, जसा काळ गेला त्या काळात म्हणजे नगराचं महानगर झालं एका अर्थाने, उपनगरं जोडली गेली.
हो. हो.
आणि आज मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की जवळपास सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या अंतर्गत साडेसातशे ते आठशे मंडळ हे आपण एका माळेमध्ये किंवा संघटन म्हणून आपण ते पोचलेलो आहोत त्यांच्यापर्यंत आणि ते महामंडळाशी जोडलेले आहेत.
वा, खूप छान. दादा, हे सगळे मंडळ जोडलेले आहेत. आपण म्हणालात की थीम आपण काहीतरी देत असतो. या वर्षीची थीम आपण काय दिलेली आहे?
यावर्षीची थीम आपण सगळ्यांना ज्ञात आहे की ऑपरेशन सिंदूर एक खूप मोठी उपलब्धी भारतीय सेनेने, मी त्या त्यांना मानाचा मुजरा करतो, म्हणून आपण यावर्षीची थीम घेतलेली की सुरक्षित भारत समृद्ध भारत.
बरं. गणेशोत्सवाला त्याच्या मिरवणुका निघतात सर्व शहरातून, त्याचं नियोजन यावर्षी कसं केलेलं आहे? कारण जवळजवळ साडेसातशे मंडळं आहेत आपण असं म्हणालात, त्याचं एक शिस्तबद्ध आणि सुरक्षित नियोजन असणं खूप गरजेचं आहे. गेली अठ्ठावीस वर्ष ही परंपरा सुरू असली तरी ह्या वर्षी काही नवीन आपण त्याच्यामध्ये सुरू केलेलं आहे का?
आपला उत्सव आणि आपला समाज हा प्रवाही आहे.
हं.
जसा प्रवाह पुढे चालतो तसे बदल उत्सवामध्ये घडत असतात आणि असे जर काही सकारात्मक बदल असतील तर त्या सकारात्मक बदलांचा महामंडळ म्हणून आणि उत्सव म्हणून आम्ही स्वागतच करत असतो.
हं, हं.
मग याच्यात जे बदल आहेत ते काय झालेले आहेत, तर आता तुम्ही असं बघितलं असेल की जसं मुंबईत होतं एका काळी, तर पाठपूजनाची सुरुवात आता आपल्याकडे जळगावमध्ये एक नवीन म्हणजे तो संस्कार म्हणावा लागेल किंवा ती एक विधी म्हणावा लागेल, पण पाठपूजनाचे अनेक विधी झालेले आहेत आणि आगमन सोहळे आता व्हायला लागलेले आहेत.
हं, हं. बरं.
आधी जसं होतं, जसं आज आता आपण अगदी श्री गणेश स्थापनेच्या अगदी मुहूर्ताच्या जवळपास येऊन आता पोचलेलो आहोत, तर त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर आगमन सोहळे सुरू झालेले आहेत, पाठपूजन झालेले आहेत, जवळपास आरास ही पूर्णत्वाकडे नेण्याची घाई गडबड दिवसरात्र मेहनत कारागिरांची कार्यकर्त्यांची सुरू आहे.
हं, हं. हो, हो.
तर आत्ता आपण जे नियोजन केलेलं आहे ते असं नियोजन केलेलं आहे की आगमन सोहळे होत असताना स्थानिक नागरिकांना, बाजारपेठांना आणि एकूण प्रशासनावर, पोलीस प्रशासनावर कुठलंही जास्तीचा ज्याला म्हणता येईल लोड म्हणा किंवा कामाचा ताण येणार नाही अशा पद्धतीने आपण मंडळांना विनंती केलेली आहे की तुम्ही म्हणजे थोड्या थोड्या अंतराने हे सगळे जे आगमन सोहळे आहेत ते करा, जेणेकरून एकाच दिवशी किमान स्थापनेच्या विषयामध्ये कुठलाही मिसमॅनेजमेंट होणार नाही, अनुचित प्रकार घडणार नाही आणि म्हणून ही काळजी आपण घेत असतो.
हं, हं. अनुचित हां, किंवा अनुचित प्रकार घडणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इको फ्रेंडली गणेश बाप्पा, जे आता पर्यावरणाची गरज आहे, या दृष्टीने महामंडळ काय प्रयत्न करत असतं? आणि आत्ता आपण वर्तमानपत्रामध्ये वाचतो आहोत किंवा ऐकत आहोत की प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर देखील बंदी घालण्यात आलेली होती आणि मग नंतर ते शिथिल करण्यात आलं. या संदर्भात आपलं काय मत आहे?
आपण जो विषय केला की पर्यावरणपूरक गणेशोत्सव, तर पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की पर्यावरणपूरक म्हणजे ध्वनीचाही विषय आला.
हो.
पर्यावरणपूरक म्हणजे जे अनन्य त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत ते थांबवण्याचे विषय असतील, ध्वनी प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, अनन्य सगळ्या गोष्टी असेल, तर मग हे करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, जसं मी आपल्याला सांगितलं, जास्तीत जास्त पारंपरिक वाद्यांचा आपण वापर केला पाहिजे.
हो. हं, हं.
जे डेसिबल आपल्याला ठरवून दिलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जी काही मर्यादा घातलेली आहे, आपण जबाबदार कार्यकर्ते आहोत, मग अशा वेळेस त्या सर्व नियमांचं, अटींचं पालन आपण करण्याच्या अनुषंगाने आपल्याकडे त्या सगळ्या गोष्टींचा आपण काटेकोरपणे कार्यकर्त्यांना आग्रह धरत असतो की या सगळ्या गोष्टींचा आपण काळजी घ्यायली पाहिजे.
हं, हं. हं, हं.
जळगावातल्या नव्वद पंच्याण्णव टक्के मंडपांमध्ये कोणतंही चित्रपट गीतं वगैरे वगैरे असं काहीही लागत नाही.
हं, हं.
हा पण एक आचारसंहितेचा भाग आहे. भजनं लावा तुम्ही, भक्तिगीतं लावा, सॉफ्ट संगीत लावा किंवा लाईव्ह तिथे म्हणजे कीर्तनाचे कार्यक्रम करा. आमचं आग्रह असतो अनेक मंडळांना की तुमची आरासाची मूर्ती ही मोठी मूर्ती असू देत, परंतु स्थापनेची जी मूर्ती आहे आणि पूजेची जी मूर्ती आहे ती शाडूची असावी.
हं, हं. बरं.
आता आपणास ज्ञात आहे की शाडूची मूर्ती जास्तीत जास्त साडेतीन ते चार फूट करता येते, त्याचा साचाच तेवढा करता येतो.
हं, हं, हं.
परंतु त्यात पण अडचण अशी आहे की शाडूची माती तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाही आहे. कारण की प्रत्येक गोष्टीला दोन बाजू आहेत, एक जी दिसते ती आणि एक ॲक्च्युअल ग्राउंडवर आम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या.
हं, हं. बरोबर.
मग त्या अनुषंगाने तरीसुद्धा अनेक मंडळांनी आता सुरुवात केलेली आहे.
हं, हं.
स्थापनेच्या ज्या मूर्ती आहेत त्या शाडूच्या आपण घेतोय. यात एक आणखी क्रांतिकारक पाऊल आपण पुढे जाऊन टाकलेलं आहे.
हं.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जर मोठ्या मूर्तींचा विषय आहे, मग आपण त्याच्यामध्ये प्रश्न तर आहे, उत्तर शोधलं पाहिजे. मग कार्यकर्ते सगळे एकत्र बसले, संवाद झाला, चर्चा झाली आणि त्याच्यातनं असा विषय निघाला की आपण मूर्ती ही दान करू शकतो का, मोठ्या ज्या आरासीच्या मूर्ती आहेत.
हं,
काही मंडळ, जसं की समजा आता जळगावच्या श्री गणेशोत्सवामध्ये श्रींची मूर्ती यावर्षी आरास म्हणून एका अ मंडळाने घेतलेली आहे, परंतु ही मूर्ती यावलला तर नव्हती बघितली ना लोकांनी, मग यावलच्या कुठल्या मंडळाला आपण ही मूर्ती एका श्रीफळावर अक्षरशः म्हणजे फक्त एक श्रीफळ घेतात मंडळाचे कार्यकर्ते आणि त्या मंडळाला ती मूर्ती प्रेमाने हँड ओव्हर करतात.
बर,
त्यांच्या भावना त्याच्याशी आहेत, पण ते पण मंडळ काळजी घेणार असतं. मग ते आम्ही सुरुवात केलेली आहे. ही एक खूप मोठी उपलब्धी सार्वजनिक गणेशोत्सव, अत्यंत विनम्रपणे मी हे आपल्याला सांगतो की ही एक आपण ऐतिहासिक विषय सुरू केला.
हो नाही खरे
पण मग त्याच्यात पण अडचण प्रॅक्टिकली आम्हाला अशी आली, काम करत असताना अडचणी पण असतात, परंतु मग अडचण आम्हाला अशी आली की अशा ज्या मूर्ती आहेत त्या वर्षभर सांभाळायच्या, ठेवायला जागा, मग पाऊस, वादळ, पाणी या सगळ्या गोष्टी आणि त्याच्याशी कार्यकर्त्यांच्या परत भावना जोडलेल्या आहे.
हो,
मग आम्ही ते सगळं बघतो की बाबा रे त्याच्याकडे तेवढी जागा आहे का, ते कार्यकर्ते तेवढे समजूतदार आहेत का, कारण की आपलं सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ हे फक्त जळगाव पुरतं नाही आहे. आपण जळगाव, धुळं, नंदुरबार असं सगळं ते विस्तारलेलं उत्तर महाराष्ट्राचं सगळं संघटन आहे.
बर,
मग ते संपर्क आहेत, मग ही आपण काळजी घेतो. आणखी एक विषय मॅडम की आम्ही निर्माल्य रथ तयार केलेले असतात आणि ते निर्माल्य शंभर टक्के त्या रथामध्ये अर्पण व्हावेत असा आपला प्रयत्न असतो, जेणेकरून मग ते त्या पाण्याचा तो जो काही विषय आहे तर निर्माल्य रथाचा पण आपण प्रयत्न केलेला असतो.
हो,
इतपत आणि अनन्य जे काही सूचना येतील त्या वेळोवेळी आपण करत असतो त्यानुसार काम.
यानंतरचा एक विषय आहे तो म्हणजे स्पर्धा. गणेशोत्सवांच्या मंडळांची आपण जळगाव शहरामध्ये दरवर्षी स्पर्धा घेत असतो आणि त्या मंडळांना प्रोत्साहन म्हणून काहीतरी बक्षीस दिलं जातं. आम्ही वर्तमानपत्रातून ते वाचत असतो. या स्पर्धेचं स्वरूप कसं असतं आणि मंडळांचं किती सहकार्य ह्याला मिळतं?
आपण सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाची स्थापना केल्यानंतर प्रशासनाला एक समन्वयाच्या आधारे आणि संवादाच्या आधारे खूप एक चांगला गणेशोत्सव होण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न सुरू केले आणि त्याला प्रशासनातल्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी खूप मोठा म्हणजे ज्याला म्हणता येईल की रिस्पॉन्स दिला पहिली गोष्ट. आणि मी निश्चित त्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो, कारण की आजचा हा जो काही श्री गणेशोत्सव आपल्याला जळगावातला दिसतोय तो समुच्चय एक टीम वर्क आहे. त्याच्यामध्ये जसे मंडळांचे कार्यकर्ते, सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी, तसेच प्रशासनातले अधिकारी, सामान्य जनता, समाजातले विविध घटक, अशा सगळ्यांचा तो रथ आहे आणि मग तो यशस्वी होतोय. तर प्रशासन आणि सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ म्हणून आपण दरवर्षी मंडळांना पारितोषिक देत असतो. त्या पारितोषिकासाठी आम्ही जवळपास एक बारा गुणांची अशी सूची तयार केलेली आहे की कुठले कुठले विषय आणि त्याच्यात त्यांनी कसं कसं परफॉर्म केलेलं आहे. आमचं एक पूर्ण स्वतंत्र मंडळ असतं, परीक्षण मंडळ असतं, त्याच्यामध्ये विविध कला शिक्षक असतात, भाषा शिक्षक असतात, समाजातले काही प्रमुख घटक असतात.
हं.
असा हा सगळा विषय आम्ही करत असतो आणि ते जे गुण आहेत त्या गुणांवर आपण ठरवतो. आणि निपक्षपणे आजपर्यंत सांगायला आनंद वाटतो की कुठल्याही कधीही निर्णयावर कुठलाही आक्षेप नाही आलेला आणि सुंदर असा एक मोठा कार्यक्रम घेऊन आपण त्या त्या विजेता मंडळांना पारितोषिक देत असतो.
हे सर्व करत असताना आपल्याला समाजामधून अनेक हातभार लागत असतील, देणग्या गोळा करणं असेल किंवा जास्तीत जास्त गणेशोत्सवामध्ये कसे प्रबोधनपर आणि सांस्कृतिक देखावे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम व्हावेत ही एक काळाची देखील गरज आहे. आणि सुरक्षा म्हणा किंवा अनेक जे विषय आहेत समाजामध्ये आजूबाजूचे ज्वलंत प्रश्न आहे त्याचा पण उहापोह होणं अत्यंत आवश्यक असतं.
जसं आपण म्हणालात, श्री गणेशोत्सवामध्ये समाजाचं प्रतिबिंब, सामाजिक परिस्थिती, सामाजिक प्रश्न, सामाजिक जे काही चळवळी आहेत त्याचा प्रतिबिंब उत्सवात येणं अत्यंत आवश्यक आहे. स्वाभाविक आहे की ते आलं पण पाहिजे. आता एक एक काळ असतो की एका काळामध्ये एक प्रश्न असतो, पुढच्या काळामध्ये, आणि श्री गणेशोत्सव हा श्रद्धा विषय असल्यामुळे आपल्या जळगावमध्ये जर आपण बघितलं तर अत्यंत मोठे मोठे पेंडॉल किंवा अत्यंत मोठे मोठे आरासीपासनं तर अगदी छोट्या छोट्या आरासीपर्यंत असा हा बहुविविध उत्सव आहे.
हं, हं, हं.
मग याच्यामध्ये आपल्याला असंही दिसेल की काही मंडळं जे आहेत ते गेले अनेक वर्ष, अनेक मंडळांना सत्तर वर्ष, अमृत महोत्सव, सुवर्ण महोत्सव अशा परंपरा असलेले मंडळं आहेत.
हो.
आणि आपणास काही मंडळं असे आहेत की जे वर्षानुवर्ष लाईव्ह करतायत, म्हणजे त्या त्याच भागातले कलावंत, त्याच भागातले लेखक, त्याच भागातले तथाकथित तंत्रज्ञ.
हं.
मी जसं म्हटलं की जीवन विद्यापीठ आहे आणि महाराष्ट्राला अनेक कलावंत श्री गणेश चळवळीतनं मिळालेत.
हो.
मग त्या अनुषंगाने आजही ही परंपरा सुरू आहे. त्यांना सगळ्या विषयांची म्हणजे खूप लिमिटेशन असतं, त्रुटी असतात, उपलब्धता नसते, पण गणेशाच्या भक्तीवर त्यांचा विश्वास असतो आणि दुर्दम्य उत्साह आणि दुर्दम्य आशावाद या दोन गोष्टींवर श्री गणेशोत्सव चाललेला आहे असं म्हटलं तर हरकत नाही.
हं, हं, हं.
असे लाईव्ह पण करणारे अनेक गणेश उत्सव मंडळ आहेत.
हं, हं.
सांस्कृतिक विषयातलं जर आपण म्हटलं तर सांस्कृतिक कार्यक्रम आजही जे छोटे मंडळ, उपनगरातली मंडळ आहेत, या निमित्ताने अनेक परिवार एकत्र येतात.
हं, हं, हं.
जे आपले जळगावातले आमचे कार्यकर्ते नागरिक आहेत ते सी आर पी एफमध्ये, सी I S एफमध्ये, बी एस एफमध्ये किंवा अनन्य ठिकाणी सीमेवर देशाची सेवा करताय, परंतु गणेशोत्सवाचा कार्यकर्ता असल्या कारणाने त्याला गणेशोत्सवाशी तो जोडला गेलेला आहे मनस्वीरित्या.
हं, हं, हं. हं, हं.
तो वर्षातली त्याची जी सुट्टी असते ती दिवाळीला घेत नाही, गणेशोत्सवात घेतात आणि येतात.
हं, हं.
ते अनेक वर्ष झाले ते सीमेवरनं येतात.
वा.
आणि अशा वे विविधांगे तुम्ही जितका विचार कराल तितका गणेशोत्सव हा समृद्ध अनुभव तुम्हाला देणारा ठरेल.
खरं. आत्ता आपण बोललात समृद्ध अनुभवाबद्दल. मी आपल्याला एखादा समृद्ध अनुभव शेअर करण्याविषयीच सांगणार होते की गेली अठ्ठावीस वर्ष आपण ह्या सगळ्या कार्यामध्ये जोडलेले आहात. संस्मरणीय आणि समृद्ध अनुभव आपल्याला कोणता आला तो आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
बघा, अंगावर काटा आला आहे आत्ता ताई. सामाजिक समरसतेचा एक विषय सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाने पंधरा वर्षापूर्वी घेतला आणि संकल्पना अशी आपण सुरू केली की समरसतेची आरती.
हो. हं.
जर मी चुकत नसेल तर असा उपक्रम महाराष्ट्रात कुठेही नाही. याचं आगळं वेगळंपण असं आहे की समाजातले जे दुर्लक्षित घटक आहे, समाजातले जे ज्याला म्हणता येईल की कधीही त्यांना कुठलाही व्यासपीठ उपलब्ध झालेलं नाही, कुठलाही त्यांना समाजाने सन्मान त्यांचा केलेला नाही. महामंडळाने असं ठरवलं की स्थापनेच्या दिवशी, श्रींची ज्या दिवशी स्थापना होते त्या दिवशी लालबहादूर शास्त्री चौक जो आहे, जळगावातला टॉवर चौक म्हटला जातो, अत्यंत गजबजलेला त्या दिवशी तो असतो.
हो हो.
अशा महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही पाच मंडळं संध्याकाळी पाच वाजता एकत्र तिथे येतात.
हं, हं.
तिथे त्या श्रींच्या मूर्त्या काही काळाकरता थांबतात आणि दरवर्षी पाच जोडपे आम्ही समाजातले असे आणतो, जो असा वंचित घटक आहे. मग तुम्हाला मी सांगतो, आता तुम्ही अनुभव म्हटला तर एक अनुभव मला अत्यंत समृद्ध करून गेला, श्रीमंत करून गेला.
हं, हं.
आणि म्हणतात ना की कार्यकर्ता हा काम का करत असतो किंवा कार्यकर्त्याला कामाच्या मागची प्रेरणा काय असते, तर ती प्रेरणा म्हणजे हा जो आनंद आहे तो शब्दातीत आहे.
हं. हो.
तर झालं काय की आमची संकल्पना अशी होती की अत्यंत अशा वंचित घटकाला तिथे आणावं, त्यांना तो सन्मान द्यावा आणि त्या दिवसाची ती जी महाआरती आहे संध्याकाळची, श्रींची स्थापनेच्या दिवशीची सुरुवातीची, ती या वंचित घटकांच्या परिवाराकडनं करायची, नुसतं एकट्याला नाही बोलवायचं तर परिवारासकट बोलवायचं.
हं, हं. हं, हं.
असं जेव्हा आम्ही ठरवलं तेव्हा आम्ही एक वर्षी ज्या आपल्या मोलकरणी ताई असतात त्यांना आम्ही बोलवलेलं होतं आणि त्यांना शोधलं, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही शोधतो आणि जेन्युइन ज्या असतील त्यांना आम्ही बोलवतो आणि त्यांना व्यवस्थित त्यांचा सन्मान तिथे कर करतो आणि परिवारासकट त्या आल्या आणि आरती सुरू झाली.
हं, हं.
आम्ही आरती म्हणतो, सगळे पुढे ते असतात, आम्ही मागे असतो.
हं, हं.
आम्ही मागे असताना आरती सुरू झाली आणि अचानकपणे त्या ज्या ताई होत्या त्याच्यातल्या एक ताई अक्षरशः घळाघळा घळाघळा रडायला लागल्या, कारण की हजारो कार्यकर्ते तिथे आहेत, पोलीस अधिकारी आहे, एवढी मोठी बाप्पाची मूर्ती, आणि त्या घळाघळा रडायला लागल्या. आरती आम्ही थांबवता येत नाही, आम्ही आरती पूर्ण केली आणि जशी श्रींची आरती, कापूर आरती आणि पुष्पांजली विधी झाला, त्यानंतर त्या खाली बसल्या आणि अक्षरशः मुसुमुसू असं रडत होत्या. त्यांचे मिस्टर पण, म्हणजे त्यांचा परिवार पण होत्या, बाकी पण सगळे होते. त्यांनी विचारलं, त्या म्हणाल्या की आज माझ्या जीवनाचं साफल्य मला, म्हणजे त्यांनाचा शब्द वेगळा होता की साफल्य मला झालं, आज समाजाने माझं दखल घेतली.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यावेळेस आम्ही असं सांगत असतो, जेव्हा त्यांना तिथे कोणतंही भाषण नसतं, तिथे काहीही नसतं, फक्त पूजा आणि बाप्पा आणि ते, एवढाच विषय असतो.
हं, हं.
आम्ही त्यांना जेव्हा बोलवायला किंवा निमंत्रणाला जातो, आम्ही त्यांना की तुम्ही तुमचं काम जे करताय ते कर्तव्यनिष्ठपणे अनेक वर्ष करताय, तुमचं काम मोलाचं आहे आणि तुम्ही समाजाचे अत्यंत महत्त्वाचे घटक आहात.
हो.
तर त्या म्हणाले की मला असा सन्मान आजपर्यंत मी विचारात पण कधी नव्हते असा. आणि मग त्यांनी आम्हाला खूप मायेने जवळ घेतलं, दृष्ट काढली आमची.
हं, हं.
आणि मग त्यावेळेस असं वाटलं की आपण काम जे करतोय ते समाजापर्यंत पोहोचू शकतंय आणि समाजाला ते भावतंय आणि नुसतं भावत नाही तर त्याच्यातनं समाजासाठी एक नवीन आदर्श निर्माण होतोय.
हं, हं. खरं आहे.
ही जी समाधानाची पोचपावती त्या दिवशी मिळाली ताई, तीच आम्हाला एक ऊर्जा देऊन जाते.
हं, हं.
आणि आजपर्यंत मी विनम्रपणे आपल्याला सांगतो की नुसत्या मोलकरणी ताई नाही, आपण जे रस्त्यावर छोटे छोटे उद्योग करणारे किंवा उत्सव म्हणजे व्यवसाय करणारे त्यांना घेतलं, हमाल बंधूंना आपण आणलं. आजपर्यंत कोणीही मैरून तलावामध्ये श्रींचं विसर्जन असतं, तिथे लाकडी वाफे तयार करायला जातात, त्याच्यावर त्या मूर्त्या घेऊन जातात.
हं, हं. हो.
ताई त्यांचे अक्षरशः हात फाटतात, वीस वीस तास ते पाण्यामध्ये असतात.
हं.
त्यांना कधीही कोणी बोलवलं नव्हतं. आपण त्यांच्या मुलांना बोलवलं, त्यांच्या परिवाराला बोलवलं. आपल्या इथे एक तुतारी वादक आहे अंबुरे म्हणून, अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या कुठलाही कार्यक्रम असला की ते स्व इच्छेने आणि स्व याच्यावर ते येतात आणि तुतारी वाजवतात.
हं, हं, हं.
आपण त्यांना बोलवलं.
हं, हं.
असे अनेक जे घटक आहेत जे दुर्लक्षित आहेत, अशा दुर्लक्षित घटकांना, भाजी विकणाऱ्या विक्रेत्या होत्या, अनन्य अशा अनेक अनेक समाजातला जो घटक जो दुर्लक्षित होता, ज्यांच्यासाठी ॲक्च्युअली हा उत्सव आहे, त्यांना आपण तो सन्मान दिला.
बरोबर.
आणि कार्यकर्त्यांनी देखील आमची ही जी संकल्पना होती ही उचलून धरली, माध्यमांनी उचलून धरली आणि एक जळगाव पॅटर्न म्हणून जसा एक खिडकी योजना जळगावात सुरू झाली तसा हा एक समरसतेची आरती हा एक पॅटर्न या निमित्ताने आपण करू शकलो, ही समाधानाची निश्चित बाब आहे.
हं, हं, हं. वा. दादा, भविष्यातील काय मानस आहे? कारण आपण आत्ता बोललो की दिवसेंदिवस प्रगती होत आहे, सगळं बदलत आहे, तंत्रज्ञान बदलत आहे. भविष्यात काही असं करायचं ठरवलं आहे की अजून काही चांगलं करता येईल या उत्सवानिमित्त?
भविष्यासाठी खूप योजना तर खूप आहे आणि श्रींच्या चरणी प्रार्थना आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळे निश्चित आपण त्या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचा आज मला जो प्रश्न वाटतोय, कारण की कोविडमध्ये आपण बघितलेलं आहे की किती क्षणभंगूर आयुष्य आहे आणि कोविडमध्ये महामंडळाने सहा लाख फूड पॅकेट्सचं वाटप केलं होतं, हे मी सांगू इच्छितो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजेच काय की ही जी गणेशोत्सवाची चळवळ आहे आणि लाखो कार्यकर्ते याच्याशी जे जुळलेले आहेत, हे जे कार्यकर्ते आहेत हे समाजाचे एका अर्थाने म्हणजे ज्याला म्हणता येईल की सक्रियता यांची वर्षभर कशी ठेवायची हा आमच्या समोरचा एक प्लॅनिंगचा विषय आहे जो येणाऱ्या काळात आम्हाला हवा आहे, की जेणेकरून ही जी चळवळ आहे याच्यातली जी ऊर्जा आहे ही सकारात्मक दृष्ट्या सामाजिक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर उत्तर म्हणून काही करू शकते का?
बरं. हं, हं. हं. हं, हं.
कारण की आजच्या घडीला जसं तुम्ही म्हटलं की तंत्रज्ञान बदललं, संवाद कमी होत चालला, घराघरातला संवाद कमी होत चालला.
हो.
सामाजिक समरसतेचं सगळ्यात मोठं उदाहरण जे आहे ते गणेश उत्सव आहे.
हो.
इतके कार्यकर्ते एकत्र असतात, मग एक कुटुंब एकत्र नाही राहू शकत का?
हं,
त्या कुटुंबासमोरचे जे प्रश्न आहेत, आपण जर पाहिलं असेल की एकीकडे या सगळ्या उत्सवांची आपल्याकडे रेलचेल आहे, मालिका आहे आणि दुसरीकडे आत्महत्या वाढत आहेत.
हो.
मग त्या शेतकरी आत्महत्या असतील किंवा युवकांच्या असतो किंवा सामाजिक प्रश्न म्हणून अनन्य गोष्ट आहे, मग त्याच्यावर आपल्याला काही काम करता येईल का? मग त्यातवर आम्ही असा विचार करतोय की समुपदेशन केंद्र यामध्ये कायमस्वरूपी आपल्याला काही करता येईल का? रक्तदान तर आम्ही करतच असतो. आणि या सगळ्या विषयामध्ये एक सजग, एक समृद्ध आणि एक सुरक्षित समाज निर्माण व्हावा, जगावा, जागवावा आणि एका अर्थाने हा जोगवा जो आहे हा जोगवा कार्यकर्त्यांनी मागावा आणि ही पूजा श्री गणेशाची जी आहे ती सामाजिक पूजा बांधावी असा महामंडळाचा येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे.
खूप छान दादा. जाता जाता या सर्व चळवळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे सामान्य नागरिक. त्याला तर आपण सामावून घेतलंच आहे, परंतु निकोप, समृद्ध आणि सुदृढ आणि आनंददायी उल्हासात हा सगळा गणेशोत्सव पार पडणारच आहे. सामान्य नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
आपल्या माध्यमातून सामान्य नागरिकांसाठी सगळ्यात पहिले मी श्री गणेशाकडे आशीर्वाद मागतो. त्यांचं आयुष्य समृद्ध, सुखी आणि शांततेत आनंदाने जावो अशी प्रार्थना श्रीच्या चरणी करतो. उत्सव तोंडावरच आहे. उत्सवामध्ये तुम्ही आनंद घ्या, देखाव्यांचा आनंद घ्या. देखाव्यांचा आनंदासोबत जो काही सामाजिक संदेश असेल कृपा करून तो संदेश संपूर्णतः ग्रहण करा. कारण नाहीतर काय होतं की या ठिकाणी जर त्या संदेशाची क्लिप चालली आहे तर जनरली जे भाविक असतात ते पुढं जातात. आपण असं करू नका. कार्यकर्त्यांनी अत्यंत मेहनतीने हे सगळं तयार केलेलं आहे. रस्वाद घ्या त्याचा, उत्सवाचा आनंद घ्या आणि उत्सवामध्ये आम्ही निश्चित प्रयत्न करतो आहोत की तुम्हाला कोणताही त्रास होऊ नये, महिलांची विशेष काळजी घेतली जावी, माता भगिनींची विशेष काळजी घेतली जावी, असा सगळा प्रयत्न कार्यकर्त्यांचा असणार आहे. त्यात कोणतीही त्रुटी जर राहिली तर मी आधीच तुमची क्षमा मागतो. या त्रुटींना थोडंसं दुर्लक्ष करून मात्र आपल्या परिवारासकट या उत्सवाचा आनंद घ्या आणि आपण एक चांगला, तुम्ही जसं म्हणालात तसा सुदृढ, सुखी आणि संपन्न असा समाज तयार करूया आणि देव, देश आणि धर्माचं हे जे काही कार्य आहे हे जास्तीत जास्त विस्तारित नेऊया असा प्रयत्न आपण सगळ्यांनी नक्की करूया.
खूप छान दादा, आज आपण इथे आलात आणि या सगळ्या चळवळीचं विस्तारित स्वरूप आमच्यासमोर मांडलं. आपल्या येणाऱ्या भविष्यातील ज्या काही योजना मनामध्ये आहेत त्या निश्चितच पूर्ण होत ही श्री गणेशाचरणी इच्छा व्यक्त करते आणि सर्व गणेश भक्तांना आणि आपल्याला येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त खूप खूप सदिच्छा देते. आज आपण इथे आलात त्यासाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपले आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण सचिन नारळे, सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ अध्यक्ष आणि संस्थापक यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो.